मुकुंद उत्तमराव चिकाटे, राहणार पारखेड, सदस्य ग्रामपंचायत पारखेड.
काय घटना घडली पारखेडमध्ये आज?
साधारण 4-4:30 वाजताच्या दरम्यान ओम बाबूराव यादगिरे, वय 18 वर्ष, इतर 2-3 सोबत त्याचे मुलं पोहायला गेले. पोहणं नसल्यामुळे तो पाण्यात गेला आणि बाहेर काही आला नाही. त्याच्यामुळे मुलांनी बाहेर आरडाओरडा केली, आरडाओरडा, आणि नंतर बाजूचे लोक आले आणि तिथून पोलीस पाटलाला फोन केला. पोलीस पाटलांनी जमदारला फोन केला आणि त्यांना तिथून बाहेर काढून सरकारी दवाखान्यात इथे आणलं.
कशात गेला होता? तलावात गेला होता की कशात गेला होता तो?
नाही, खदान म्हणून आहे तिथे, हां, खदानमध्ये गेला होता.
ठीक. पोलीस ठाण्यात तक्रार केली का?
पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे. त्याच्या मोठ्या वडिलांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे. ओम बाबूराव यादगिरे, वय 18 वर्ष.
हा एकुलता एक होता काय?
नाही, याला एक लहान भाऊ आहे 12 वर्षाचा.
वडील काय करतात?
वडील आजारी असतात, शेती करतात.
ठीक.
खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमधील पारखेड या गावी एक तलाव आहे, म्हणजे खदान. त्या खदानीमध्ये पाणी साचलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये चार पारखेडचे चार विद्यार्थी, म्हणजे जे 11वी 12वीला शिक्षण घेत आहे, तर त्यांना कोणालाही पोहता येत नव्हतं. परंतु असे चार विद्यार्थी हे तिथं पाण्यात पोहायला गेले आणि दुपारी साधारण 1 वाजेच्या सुमारास त्यातील एक जण हा पाण्यात बुडाला आणि पाण्यात बुडून त्याला पोहता येत नसल्यामुळं त्याचा त्यामध्ये दुर्दैव अंत झालेला आहे. तर त्याचं नाव आहे ओम बाबूराव यादगिरे, वय 18 वर्ष, राहणार पारखेड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. हा दोन भाऊ होते, त्यातील हा एक भाऊ होता आणि ते चारही जे विद्यार्थी होते, म्हणजे हे मित्र होते, तर ह्या चारही यांना पोहता येत नव्हतं. सदर विद्यार्थ्याच्या मृत्यू प्रकरणी खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर 17/2024 CrPC कलम 174 प्रमाणे दाखल करण्यात आला असून आणि सदर अकस्मात मृत्यू तपास माझे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दांडे, बीट अंमलदार पारखेड यांना देण्यात आलेला आहे. ते पुढील तपास करत आहे. तर मी ठाणेदार केशव वाघ या दृष्टीनं मी एक आव्हान करतो का कोणत्याही पाण्याच्या ठिकाणी जर पोहता येत असेल तर जावे, नाही तर अशा ठिकाणी कृपया डेअरिंग करू नये किंवा पाण्यात उतरण्याचा प्रयत्न करू नये. कारण जर पोहता येत नसेल आणि खोल पाणी असेल तर पाण्याचा आपल्याला अंदाज येत नाही आणि त्यामुळं मृत्यू हा येतो. तर त्यामुळे प्रत्येकाला माझं सर्व नागरिकांना मी आव्हान करतो की आपल्या म्हणजे पालकांनी आपल्या मुलांना अशा ठिकाणी जाण्यास मज्जाव करावा, जेणेकरून असे काही घटना घडेल की ती आपल्या कुटुंबाला निश्चित म्हणजे ती खूप वेदनादायी असेल. त्यामुळे मी पुन्हा एकदा आव्हान करतो का अशा ठिकाणी कोणीही पोहण्यासाठी जाऊ नये.